बांगलादेशी घुसखोरी मोठ्या प्रमाणात भारतात सुरू असून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आता बांगलादेशी नागरिकांची घुसखोरी सुरू आहे. तर अकोल्यातील दोन बांगलादेशी नागरिकांना एमआयडीसी पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे दोन्हीही बांगलादेशी अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ परिसरात सुरू असलेल्या एका बांधकामावर मजूर म्हणून काम करीत होते. या संदर्भातील माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी या दोन्हीही बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतले. तर पोलिसांनी या दोन्ही बांगलादेशी नागरिकांकडून खोटे दस्तावेज जप्त केले आहे. हे दोन्ही बांगलादेशी खोट्या पासपोर्टच्या आधारे भारतात आल्याने प्रथम चौकशीत दिसून आले आहे. तर या दोन्हीकडून खोटा आधार कार्ड आणि इतर कागदपत्र पोलिसांनी जप्त केले आहे. हे दोन्ही कोणत्या उद्देशाने भारतात आले या संदर्भात अधिक तपास एमआयडीसी पोलीस करीत आहे.
अ, दिनांक सत्तावीस बारा रोजी पशुवैद्यकीय महाविद्यालय ते बांधकामाकरता काही बांगलादेशी मजूर आल्याची आम्हाला एटीएस मार्फत गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार अ, त्यांची चौकशी केली. चौकशी केल्यानंतर ते विना अ, पासपोर्ट, बनावट आधार कार्ड आणि इलेक्शन कार्ड तयार करून भारतात आल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार आम्ही त्यांच्यावर अ, गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील तपास करीत आहोत.
त्या दोघांची नावे सर.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.